नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज क्रिएटिव्ह लाईफस्टाईल यावरती व्हिडिओ आहे. तर मैत्रिणींनो, घरात आपल्याकडे काही असे कुर्ते किंवा टॉप असतात जे की काही दिवसांनी फिटिंगला व्यवस्थित येत नाही, म्हणून मी हा टॉप अल्टर करायचा ठरवला आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबतसुद्धा मी शेअर केला आहे. तर या टॉपच्या ज्या फ्रिलवाल्या बाही होती ती मी काढून टाकली आहे आणि तिचाच वापर मी नंतर करणार आहे. तर टॉप अल्टर करण्यासाठी मी त्याच्याच मॅचिंग असं ऑफ व्हाईट अशी लेस आणली आहे आणि मॅचिंग असं अस्तरचा कपडा आणला आहे. तर आता मी ही लेस आहे ही मी अशा प्रकारे ठेवून घेत आहे अस्तरवरती आणि याला आपण पिनने सेक्युअर करून घेऊया, जेणेकरून ही लेस अस्तरवरतून हलणार नाही स्टिच करताना. तर पिनने सेक्युअर केल्यानंतर मी याला अशा प्रकारे कट करून घेत आहे आणि दोन्ही बाजूनी ह्या लेस व्यवस्थित स्टिच करून घेणार आहे मशीनवरती. तर हे बघा, अशा प्रकारे ही लेस अस्तरला शिवून झाली आहे. त्यानंतर अस्तरचा कपडा हा थोडा पातळ असतो म्हणून मी अजून एक अस्तरचा कपडा त्याच मापाचा पाठीमागून लावून घेतला आहे. तर इथे मी बाहीसुद्धा अल्टर करून घेणार आहे. तर जो बाहीचा पुढचा फ्रिलवाला कपडा होता तो अशा प्रकारे सरळ कापून मी बाहीसुद्धा ही जास्त वाढवून घेणार आहे. तर हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी सरळ सरळ त्याच्या स्ट्रीप कापून घेत आहे आणि बाहीला जोडून घेणार आहे. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी बाहीसुद्धा खोलून घेतली आहे आणि ती एक्स्ट्राचा कपडा लावून शिवून घेतली आहे. त्यानंतर या टॉपच्या पुढील भाग आपल्याला अगदी मधोमध असा कट करून घ्यायचा आहे. तर मी माप घेऊन आणि सेंटर काढून हा टॉप कट करून घेणार आहे. आणि हे बघा, लेस लावून जे अशा प्रकारे आपण पट्टी तयार केली होती ती अगदी मधोमध आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता मी अशा प्रकारे जोडून घेतला आहे आणि त्यानंतर मी ज्या वाढवलेल्या बाही आहे त्यासुद्धा मी जोडून घेतल्या आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर हा टॉप उंचीलासुद्धा थोडासा कमी पडत होता, उरलेली जी लेस आहे तीसुद्धा मी खाली अशा प्रकारे स्टिच करून घेतली आहे. आणि तुम्ही बघू शकता अल्टर केलेला टॉप हा खूप सुंदर झाला आहे आणि खूप छान फिटिंगला सुद्धा बसला आहे, म्हणजे वाटत सुद्धा नाही की हा टॉप आपण अल्टर केला आहे. आणि या टॉपवरती मी मॅचिंग अशी नाईट पॅन्टसुद्धा आणली आहे. तर मैत्रिणींनो, हा टॉप मी अल्टर केला आहे तर तो कसा झाला हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.